नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो येत्या खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, येत्या खरीप हंगामामध्ये पेरणीसाठी राज्यामधील शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून आवश्यक तेवढ्या पीक कर्जाची घोषणा करण्यामध्ये आली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याला पेरणीसाठी पीक कर्जाची आवश्यकता असेल ते शेतकरी आता एका अर्जाद्वारे तात्काळ पीक कर्जाची रक्कम प्राप्त करू शकणार आहेत. व राज्य सरकारच्या नवीन धोरणानुसार शेतकऱ्यांना प्रति पिकासाठी वेगवेगळी पीक कर्जाची रक्कम देखील देण्यामध्ये येणार आहे. तर मग कोणत्या पिकासाठी किती रुपयाचे पीक कर्ज शेतकऱ्यांना देण्यामध्ये येईल व या तात्काळ वितरित करण्यामध्ये येणाऱ्या पीक कर्जासाठी शेतकऱ्याला अर्ज कशा प्रकारे आणि कोठे करायचा आहे, चला तर मग अवघ्या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, वाढत जाणारे खरीप क्षेत्र व वाढणारा उत्पादन खर्च लक्षामध्ये घेऊन खरीप पीक कर्जासाठी हेक्टरी पीक कर्ज रकमेमध्ये वाढ करण्यामध्ये येणार आहे. बाजरी, मका, सूर्यफूल, तूर, भुईमुगासाठी बँकांनी मोठ्या प्रमाणावर कर्ज देण्याची तयारी देखील ठेवली आहे. उसाला सर्वाधिक हेक्टरी एक लाख बत्तीस हजार सातशे रुपये इतके बँका आता पीक कर्ज देखील वितरित करण्यामध्ये येणार आहे. तसेच लाख दोन लाखाहून अधिक क्षेत्र खरीप पेरणी सोलापूर जिल्ह्यामध्ये तरी आवश्यक होती, कारण खरीप पेरणीचा कालावधी असताना जून जुलै महिन्यामध्ये पेरणी व पीक वाढीसाठी पुरेसा पाऊस पडत नसायचा. उशिराने पडणाऱ्या पावसाच्या भरोश्यावर तूर, मका ही पिके अधिक क्षेत्रावर घेतली जात असायची, कारण सिंचनाची सुविधा व सिंचन क्षेत्र या ठिकाणी फारच कमी होते. तसेच एखाद्या शेतकऱ्याने खरीप पेरले व पावसाने ओढ दिली तर पीक हमखास जायचे. मात्र अलीकडे विहिरी, बोर, उजनी व लगतचे उत्तर तलाव तसेच स्प्रिंकलरने पाणी देऊन शेतकरी पीक वाचवू शकतात. तसेच शेतकऱ्यांना पीक वाचवण्यासाठी पर्यायी सुविधा झाल्याने तसेच जून आणि जुलै महिन्यामध्ये देखील पाऊस हजेरी लावत असल्याने खरीप क्षेत्रामध्ये वाढ होत आहे. याशिवाय पिकाला पावसाचा फटका बसला तर पीक विमा कंपनी मदतीला धावून येते. त्यामुळे वाढणारे खरीप क्षेत्र लक्षात घेऊन राज्य सरकारने कर्जविषयक धोरणामध्ये आता बदल केला आहे. खरीप हंगामातील पिकांना कर्ज वाटप व्याप्ती आता वाढवण्यामध्ये आली आहे. शिवाय कर्ज रक्कम ही आता दरवर्षी वाढवली जात आहे. तर मग सोयाबीन पिकासाठी बँका किती रुपयांचे पीक कर्ज देतात? तर पाच वर्षाखाली बार्शी, अक्कलकोट या तालुक्यामध्ये दाखल झालेले सोयाबीन आता खरीप हंगामासाठी प्रमुख पीक बनले आहे. मागील वर्षी सव्वा लाख हेक्टरपर्यंत सोयाबीन पेरले होते, त्यामुळे सोयाबीनसाठीही पीक कर्ज सध्या बँका देत आहेत. तसेच सोयाबीन बागायतीसाठी मागील वर्षी हेक्टर एकोणपन्नास हजार पाचशे रुपये पीक कर्ज देण्यामध्ये येत होते. यावर्षी बागायत सोयाबीनसाठी रक्कम तेरा हजार शंभर रुपयांनी कमी करण्यामध्ये आली असून ती आता छत्तीस हजार चारशे रुपये करण्यामध्ये आले आहे. यंदा जिरायत सोयाबीनसाठी हेक्टरी चौतीस हजार चारशे रुपये पीक कर्ज देण्यामध्ये येणार आहे. तर आडसाडी उसाला हेक्टरी एक लाख बत्तीस हजार सातशे रुपये व सुरू लागवडीसाठी हेक्टरी सव्वा लाख रुपये पीक कर्ज देण्यामध्ये येणार आहे. तर मग आज समोर आलेल्या अपडेटनुसार कोणत्या पिकाला किती रुपयांचे पीक कर्ज मिळणार आहे? तर मग ज्वारीसाठी गेल्या वर्षी सत्तावीस हजार पाचशे रुपये तर यावर्षी अठ्ठावीस हजार सहाशे रुपये पीक कर्ज मिळणार आहे. बाजरीसाठी गेल्या वर्षी एकोणतीस हजार सातशे रुपये तर यावर्षी तीस हजार रुपये पीक कर्ज मिळणार आहे. भुईमुगासाठी गेल्या वर्षी चाळीस हजार सहाशे रुपये तर यावर्षी त्रेचाळीस हजार पाचशे रुपये पीक कर्ज देण्यामध्ये येणार आहे. तर मग तुरीसाठी गेल्या वर्षी चौवेचाळीस हजार रुपयांचे पीक कर्ज होते तर यावर्षी पंचेचाळीस हजार रुपयांचे पीक कर्ज मिळणार आहे. गेल्या वर्षी सूर्यफुलाला पस्तीस हजार रुपयांचे पीक कर्ज होते तर यावर्षी पस्तीस हजार चारशे रुपयांचे पीक कर्ज देण्यामध्ये येणार आहे. कापसासाठी गेल्या वर्षी पंचावन्न हजार रुपयांचे पीक कर्ज होते तर यावर्षी पंचावन्न हजार पाचशे रुपयांचे पीक कर्ज देण्यामध्ये येणार आहे. सोयाबीनसाठी गेल्या वर्षी एकोणपन्नास हजार पाचशे रुपयांचे पीक कर्ज होते तर यावर्षी छत्तीस हजार चारशे रुपयांचे पीक कर्ज देण्यामध्ये येणार आहे. मकासाठी गेल्या वर्षी सत्तेचाळीस हजार तीनशे रुपयांचे पीक कर्ज होते तर यावर्षी अठ्ठेचाळीस हजार रुपयांचे पीक कर्ज देण्यामध्ये येणार आहे. तर मग गेल्या वर्षी मिलेट्सच्या पिकासाठी पस्तीस हजार रुपयांचे पीक कर्ज होते तर यावर्षी देखील पस्तीस हजार रुपयांचे पीक कर्ज वितरित करण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारे राज्यामधील शेतकऱ्यांसाठी या खरीप हंगामातील पेरणीसाठी पीक कर्जाचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.